वृषभ राशीच्या व्यक्ती ज्या आत्ता रिलेशनशिपमध्ये आहेत, थर्ड पर्सन, सोलमेट, तुमची प्रिय व्यक्ती, तुमचं प्रेमजीवन जे आत्ता तुमचं चालू आहे, तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहात, तर तुमचं प्रेमजीवन कसं असणार आहे जुलै महिन्याचं? वृषभ राशीचं जुलै महिन्याचं प्रेमजीवन कसं असणार आहे पाहूयात आपण. वृषभ राशीचं जुलै महिन्याचं love life, connection, self respect, creativity, the gardener, life purpose, abundance. अजून एक कार्ड जे डिवाइन मस्क्युलाइन आणि फॉरगिवनेसचं कार्ड आहे शेवटी. बरं, जुलै महिन्याची तुमची अशी एनर्जी आहे. ह्याच्यामध्ये दोन एनर्जी आलेली आहेत. दोन एनर्जी म्हणजे एक जी एनर्जी आहे ती खूप कमी लोकांची अशी असणार आहे, कारण का एकच कार्ड तसं आलेलं आहे सेल्फ रिस्पेक्टचं. काही लोक, मी असं म्हणते खूप थोड्या प्रमाणातले वृषभ राशीचे अशी लोक आहेत की तुमचे पार्टनर असे आहेत की कदाचित ते म्हणतील तसं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळं चाललंय आणि तुम्ही तसे करताय. तुम्हाला तुम्हाला काय हवं याचा विचार नाही, म्हणजे तुमच्या स्वतःचं अस्तित्व काय हे तुम्ही पूर्णतः विसरून गेलेला आहात. तुम्हाला तुमची व्यक्ती पाहिजे आहे, ते प्रेम हवं आहे, म्हणून ते म्हणतील तसं चालू आहे. तर तुम्हाला या महिन्यात तसं करायचं नाही. स्वतःचा आदर करा, सेल्फ रिस्पेक्ट. तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या पण काही इच्छा आहे, तुमची काही स्वप्न आहे, त्यांना क्लिअर सांगा. खूप थोडी एनर्जी अशी, खूप थोडी म्हणजे खूपच कमी व्यक्ती अशामध्ये आहेत की त्यांना गरज आहे स्वतःचा आदर राखण्याची. बाकी अतिशय सुंदर एनर्जी आहे. तुमचं नातं आहे ते इतकं सुंदर नातं आहे. तुमच्या व्यक्ती आणि स्वतः कुलदैवत कुलस्वामिनी ह्या ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे तुमच्या नात्याला. अतिशय सुंदर नातं, म्हणजे ते त्या नात्यामध्ये वाढ कशी व्हावी, समृद्धी कशी व्हावी या दृष्टीने तुम्ही त्या नात्याला जपणार आहात या महिन्यातसुद्धा. तुमचे पार्टनर आहे ते तुम्हाला सा ठीक आहे, तुला काय करायचं कर, मी आहे तुझ्याबरोबर, तुला हवंय ते कर, तुला हवंय तसं तू कर. इतकी प्रत्येक बाबतीत साथ देण्याची, म्हणजे ते साथ देत आहेत तुम्हाला, अशी एनर्जी आहे.
हो, काहींना की खूप सेल्फ रिस्पेक्टमध्ये पण जे कार्ड आलं आहे ना, थोडीशी एक अशी ऊर्जा आहे की काहींचं काम म्हणा किंवा बाकीचे पण लाईफ असतं, नाती असतात, तर त्याच्यामुळे काहींचं दुर्लक्ष होतं आहे का स्वतःच्या नात्याकडे. म्हणजे फॅमिलीच्या बाबतीत असं आहे की ज्यांची फॅमिली आहे, कुटुंब आहे, लग्नाच्या बंधनामध्ये आहात ते, तर बाकीच्या गोष्टींमुळे थोडंसं स्वतःच्या पार्टनरकडे, जो जीवनसाथी आहे त्याच्याकडे कमी लक्ष दिलं जातं आहे. तर या महिन्यात गरज आहे, तेही नातं खूप महत्त्वाचं आहे, तीही व्यक्ती अतिशय महत्त्वाची आहे, तर त्यांना वेळ द्या. बाकी अतिशय सुंदर कार्ड, तुम्ही एकमेकांसाठीच आहात. मी म्हटलं ना, एकच कार्ड सगळं काही सांगून जातं. ब्रह्मांडाने, युनिव्हर्सने स्वतः हे ही गाठ बांधलेली आहे, हे नातं आहे, त्यांचे शुभाशीर्वाद आहेत तुम्हाला. अतिशय सुंदर नातं, ते जपा, ते असंच छान फुलवा, त्याची काळजी घ्या, या नात्यांची काळजी घ्या, एकमेकांची काळजी घ्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की या नात्यामधून जात असताना या महिन्यामध्ये अशा दोन तीन वेगळ्या एनर्जी, एक एनर्जी सेल्फ रिस्पेक्टची आहे, स्वतःचा आदर ठेवायला शिका, खूपच असं नको समोरची व्यक्ती म्हणेल तसंच. दुसरी एनर्जी अशी आहे की थोडंसं वैवाहिक जीवनातलं मला ते दिसतंय, तुम्हाला तुमच्या जीवनसाथीला वेळ देण्याची खूप गरज आहे, त्यांना वेळ द्या थोडासा, अशी गरज आहे. आणि एक एनर्जी आहे ती सगळं आहे, समृद्ध आहे, संपन्न आहे, अतिशय प्रेम आहे. इतका तुम्ही दोघांमध्ये एकमेकांमध्ये तुम्ही गुरफटून गेला ना की तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त दुसरी दुनियाच दिसत नाही. अशा एनर्जीमध्ये सुद्धा काही जण या महिन्यात जाणार आहेत, तर नाही, ते सोडून जी अजूनही कर्तव्य आहेत बाकीची, तिकडे पण वेळ देणं आणि त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर एनर्जी आहे वृषभ राशीची, खूप छान एनर्जी आली.